नाही म्हणता आलं तरी टाळ पटपट वाजीचा. ते टाळ आमटी प्याला चहा प्याला नसते, खन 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 टाळ वाजवायचे. विठाला विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग निळोबारायांचा. निळोबाराय या अभंगाद्वारे संतांचा महिमा प्रतिपादित असताना स्वयं निळोबाराय म्हणतात, मी किती वर्णन करू. याचा अर्थ असा नाही सज्जनांनो की निळोबारायाला संतांचा महिमा वर्णन करत असताना कंटाळा आलाय, मुळीच नाही. याचा अर्थ असा पण नाहीये की निळोबारायाला संतांचा महिमा वर्णन करता येत नाही, असं पण नाही. आणि संतांचा महिमा वर्णन करण्यासाठी कंटाळा आलाय असं सुद्धा नाही. त्याचं मुख्य कारण आहे संतांचा महिमाच इतका मोठा आहे की तो आतापर्यंत कोणालाही संपूर्ण वाखाणता आलेला नाही, पंढरपुरातल्या मालकाला पण नाही. विठाला विठाला विठाला. मी समोर सारखा याच्याकरता म्हणत होतो की तुमच्या डोक्यांना मागच्यांना मी दिसत नाही. इथं काय बॉम्ब पडतो का, विचू निघते का, कीर्तनकाराचा वास येतोय? अहो माणसाला फुकून दिल्यावर शेक लागतो म्हणून लांब बसतात, कारण एकच जागा आहे माणसाच्या जवळ बसायची, ती म्हणजे कीर्तन. विठाला विठाला. उठा ते टोपीवाले, उठा, मागचे इथं बसा. हे ते टोपीवाले इकडे समोर बसा. विठाला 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 विठाला. एवढा महिमा संतांचा मोठा आहे की त्या संतांच्या महिम्याची दादा जागच्या जागा बसा, त्याची व्याप्ती अजून पंढरपुरातल्या मालकाला सुद्धा कळालेली नाही. मला असं म्हणायचं नाही पंढरपुरातला मालक छोटा आहे, नाही नाही नाही, तो विश्वात व्यापून उरलाय. तरी पण संतांचा महिमा इतका मोठा इतका मोठा आहे. एक सोपा मुद्दा सांगू का तुम्हाला? पंढरपुरातला मालक किती मोठा असेल हे मला सांगता येणार नाही, पण पंढरपुरात मालकाचं मोठेपण जर जगाला कोणी दाखिलं असेल तर ते संतांनी दाखिले. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज ही अष्टादश संत जन्माला आली नसती तर पंढरपुरातला मालक तुम्हा आम्हाला कळाला नसता, तो वैकुंठातच राहिला असता. आमुचिया भावे तुझ देवपण एका विसरोनी राहलाशी. मालक एका ठिकाणी सांगतात, देवाला देवपण जे आहे ना ते आमच्यामुळे. कुळीची कुलदेवी केली ठावे संताने. या विश्वातला तो आराध्य दैवत आहे, तो जगाचा बाप आहे, पंढरीतला मालक. तो ठावा जर कोणी केला असेल तर संतांनी केलाय. इतकी मोठी संत आहे. याच्या पलीकडे सांगतो, एका माणसाकडे 5000 कोटीची प्रॉपर्टी पण सुख नाही. काय फुकून घ्यायचे पैसे?
5,000 कोटीची प्रॉपर्टी आहे, पण एक कवडीचं सुख नाही. काय किंमत आहे त्याला? जर सुख नसेल तर मग विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. हे मंजूळ वारं कोण सोडलंय त्यानं? तुम्ही किती फॅन लावल्यावर इतकं वारं सुटल, तुम्ही किती कूलर लावल्यावर महाराष्ट्र गार होईल. त्याच्या मनात आल्या मागच्या 15 दिवसापूर्वी अख्खा महाराष्ट्र गार केला की ज्याच्यात ताकद आहे त्याला पंढरीतला मालक आणि काशीतला मालक म्हणतात. एवढी मोठी शक्ती त्या मालकाची. मी बोलतो तुम्ही ऐकता. कोणाची शक्ती? देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुको नका. मी बोलत असताना तुम्ही पाहता, ऐकता, तुम्ही माझ्याकडे बघता, मी सुद्धा तुम्हाला बघतोय. आपल्या दोघांची दळणवळण क्रिया चालू ठेवायचं काम कोण करत असेल तर पंढरीतला मालक आहे. इतक्यानं कळालं नसेल तर सोपी व्याख्या सांगतो तुम्हाला आणि मला. इथं किती दिवस ठेवायचंय आणि कोण्या दिवशी मळ्यात नेऊन पेटवायचंय हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. विठाला विठाला. त्याच्याही पलीकडची सोपी व्याख्या सांगतो. विश्वातल्या प्रत्येक झाडाचं पान हलवायची ताकद त्याच्या हातात आहे. वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. त्याच्या सत्तेशिवाय विश्वातल्या झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. एवढी मोठी ख्याती त्याची आहे महाराज. आणि तो जगाचा बाप इतका मोठा असताना त्याला सुख नाही. त्याला सुख जर कोणी दिलं असेल तर संतांनी दिले. संताचे हे सुख झाले या देवा,
साचे सुख
संताचे सुख झाले या देवा,
साचे सुख झाले देवा,
मनवोनी सेवा करे त्यांची,
मानवया सेवा करे, मानवया सेवा करे.
संताचे सुख झाले या देवा, मनवोनी सेवा करी त्यांची. देवाला जर सुख कोणी दिलं असेल तर ती संतांनी दिले. महाराज एवढा विश्वास व्यापून उरलेला जगाचा बाप, त्याच्याकडे सुखाची कमतरता आहे. ते सुख कोणी दिला? ते संतांनी दिले. मग देवाला सुख द्यायची ताकद ज्यांच्यात आहे ती संत किती मोठी असतात. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला.
वैकुंठ संत सदनी राहिला.
महाराज संतांच्या घरी सुख आहे, सुख आहे संतांकडे. एवढं मोठं सुख संतांकडे, एवढं मोठं सुख संतांकडे की त्या सुखाची व्याप्ती आपण करू शकत नाही. एवढी मोठी व्याप्ती, एवढं काही संतांनी दिलेलं, एवढी मोठी संत आहे. म्हणून त्या संतांचा महिमा मी किती वर्णन करू असं निळोबाराय म्हणतात. विठाला विठाला. तुम्ही जेवढा आशीर्वाद देताल तेवढा बोलण्याचा प्रयत्न करेल. मोठ्या श्रद्धेने मोठ्या अट्टहासाने चालत असलेली ही जुनाट परंपरा हनुमान मंदिर बोरसुरी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या बोरसुरी ग्रामस्थांच्या वतीने चालत असलेला हा ज्ञानदान अन्नदान सोहळा, या परमपावन सोहळ्यात माझ्यासारख्या सर्वसामान्य अल्पज्ञानी गिरगावच्या बाळूकडे आजचा कीर्तन करण्याचा योग येतोय, ते माझं परमभाग्य आहे. आजच्या कीर्तनाचे यजमान आहेत, सौजन्य आहेत भरत दत्ता पवार. महाराष्ट्रातील 4400 74 गाव महाराष्ट्रातलं आजचं माझं पूर्ण होतंय. 4474 गावं महाराष्ट्रात आजच्यानं माझी पूर्ण झाली. ज्या गावात पहिल्यांदा जातोय त्या गावाचं नाव यादीत घेतोय. त्यांनी यजमानपद घेतल्यामुळे मला एक नवीन गाव पाहण्यासाठी भेटावं मिळालं. परम पावन सात्विक सदाचारी पुण्यशील ग्रामस्थ मंडळी, दिव्य असं तेजस्वी मंदिर आहे. गावाच्या बाहेर सुद्धा मारुतीरायाचं दिव्य मोठं मंदिर आहे. धर्माची जोपासना करणारं सात्विक पुण्यशील गाव बोरसुरी. या सर्व गावातील मंडळी जेवढ्या आडनावाची असतील तेवढ्यांना कोटी कोटी धन्यवाद. मला काही सगळ्यांची नावं पाठ नाहीत. तारखेच्या संदर्भात आदरणीय उपसरपंच माझ्याशी संपर्क करत होते आणि मला येण्याचा योग आला. आजचं यजमानपद ज्यांच्याकडे आहे, सौजन्य ज्यांच्याकडे आहे, भारत दत्तात्रय पवार, त्यांनाही धन्यवाद देतो. उपस्थित माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या नामाची साधना करणारी ही वारकरी मंडळी, मस्तक माझा पायावरी त्या वारकरी संतांच्या मृदंगाचार्य मंडळी, वारकरी मंडळी सर्वांना प्रणाम करतो. साऊंड सिस्टीम वाल्यांना धन्यवाद देतो. आपला अमूल्य वेळ खर्च करून तुम्ही या पवित्र धर्ममंडपात आपण बसलात. या धकाधकीच्या काळामध्ये 5 मिनिटं सुद्धा कोणाला मोबाईल सुधरू देत नाही, तरी पण तुम्ही 2 तासाकरता या मोबाईलमध्ये या कीर्तनात बसलात, याच्याकरता तुमच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. मी करतो नवल नाही. 400 वर्षापूर्वी आळंदीतल्या मालकांनी सुद्धा कथा कीर्तनातल्या श्रोत्यांचा सन्मान केला. प्रभू तुम्ही महिषाची मूर्ती, विदुबळा रचितशे भक्ती. या कथा कीर्तनात श्रोता हा प्रत्यक्ष शंकर असतो आणि म्हणून शिवस्वरूप तुम्हा श्रोत्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अभंगावर येतोय. असा काय महिमा असेल संतांचा की जेणेकरून निळोबाराय म्हणतात मी किती वर्णन करू. किती मोठी संत आहेत माहिती आहे तुम्हाला? काय व्याप्ती असेल या संतांची? नदीच्या पात्रात एक बेडूक, बेडूक हा शीतल ठिकाणी राहत असतो. बेडूक माहिती आहे तुम्हाला? बेंडकी शीतल ठिकाणी ती बेंडकी राहत असते. एके दिवशी रात्रीचा प्रसंग आहे, ती बेंडकी नदीच्या पात्रातून बाहेर उड्या मारीत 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 ती बेंडकी बऱ्याच दूर गेली. अशा ठिकाणी दूर केली. महिना असा चैत्राचा कडकडतं ऊन होतं आणि त्या उन्हात तो बेडूक जंगलात गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदय झाला. पहाटेच्या सूर्योदयाच्या प्रकाशाने धरणी माता तापलेली आहे. 8 साडेआठ वाजता ऊन लागू लागलेलं आहे. जमीन 9 वाजेपर्यंत तापली. खालच्या तापलेल्या जमिनीमुळे त्या बेंडकाला खालून पोळत होतं आणि वरच्या सूर्याच्या प्रकाशानं त्याला वरून पोळत होतं. इतका बेंडकाला त्रास होता. काय करावा आता? त्याच्या लक्षात आला आपण चूक केली, नदीचं पात्र सोडायला नव्हतं पाहिजे, पण त्या बेंडकानं चूक केली. असे बरेच बेंडकं करते. तर चुका करतेत ना बेंडक, करतेत, जाऊ नये त्या ठिकाणी जातेत बेंडूक. तसा बेंडूक कोणाच्या ठिकाणी गेला, काय करावं आता पर्याय सुचत नाही. आणि शिवाय तो बेंडूक पिलांना जन्म देणारा होता. डोळ्यातून पाणी आलं, देवा मी एवढा मोठा कठीण वयस्क आहे तरी पण मला जमीन पोळते, सूर्याचा प्रकाश पोळतोय. जन्म दिल्याच्या नंतर पिलं नाजूक असतील, ती पडल्या पडल्या मरतील, असा तो बेंडूक विचार करत होता. तेवढ्या अवकाशात बाजूने एक सर्प आला. काय त्यांचा महिमा, वानू वारंवार, वानू किंवा वर्णू दोन्ही पाठ भेट आहेत. असं का म्हणतात निळोबाराय? संत किती मोठी आहे याची व्याप्ती सांगतोय. एक सर्प आला आणि त्या सर्पानं तो बेंडूक पाहिला. त्या सर्पाला दया आली. त्या सापाला दया आली आणि त्या सापानं विचार केला, हा बेंडूक तळमळतो, याला ऊन लागतंय, आपण काय करावं? बेंडूक पाहिल्याच्या नंतर सापाला दया येत असते का? नाही. मग माझ्या गोळ्या संपल्यात कमी सांगायला 2 तास तर तुम्हाला माझ्या शब्दावर विश्वास ठेवावाच लागेल ना. सापाला बेंडकाविषयी दया येत नसते हे मला माहित आहे. सापाचं बेंडकाविषयी अतूट वैर आहे हेही मला माहित आहे. पण या सापानं बेंडकाविषयी दया व्यक्त केली हे पण मला माहित आहे. त्या सापानं विचार केला, हा बेंडूक त्रस्त आहे, उन्हानं त्रस्त आहे, याला पिलांना जन्म द्यायचा आहे, काय करावं आपण? सापाने स्वतःच्या शेपटीचं शरीराचं आळं केलं, त्याच्यात तो बेंडूक घेतला आणि स्वतःच्या फण्याची सावली बेंडकाला दिली. साप स्वतः उन्हात राहिला आणि बेंडकाला सावली दिली. असं झालं नसेल तुम्हाला वाटतंय, पण ऐका ना पुढचं, असं झालं नसेल हे तुमचं वाटणंही साहजिकच आहे. कारण साप हा बेंडकावर सावली धरील कसा? निसर्गाचा नियम आहे. 19 लोकांचं कट्टर वैर आहे, सापाचं आणि मुंगसाचं वैर आहे, शेळीचं लांडग्याचं वैर आहे. हिंस्र पशु हे वैर करतच असतात. साप हा उंदरावर वैर करतो, साप हा कीटकावर वैर करतो, साप हा बेडुकावर वैर करतो.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. वैर आहे सापाचं वैर, पण त्या सापाने सावली धरलेली आहे. आणि बेंडकाला सांगितलं, तू आता पिलांना जन्म दे, काय हरकत नाही, देऊन टाक पिलांना जन्म. पाठीमागून एक व्यक्ती येत होती, त्या व्यक्तीनं पाहिलं बेंडकाच्या डोक्यावर सर्पानं सावली धरलेली आहे. आश्चर्यचकित झाला, त्या व्यक्तीला घाम आला. ती व्यक्ती चालत चालत एका समोर आश्रम होता, त्या आश्रमाच्या बाहेर एक झाड आहे, त्या झाडाच्या बुडाला वट्टा आहे, त्या वट्ट्यावर एक साधू बसलेला आहे. आणि त्या साधूला प्रणाम केला आणि व्यथा सांगितली, मालक एक सांगू तुम्हाला, मी एक आश्चर्य पाहिलं. काय आश्चर्य पाहिलं? सापाने बेंडकाच्या डोक्यावर सावली धरलेली आहे. सापाने बेंडकाच्या डोक्यावर सावली धरली. महाराज म्हणले त्याला आश्चर्य काय? अहो बेडूक हे सापाचं खाद्य आहे, पण सापाचं खाद्य असताना या सापानं बेंडकावर सावली का धरली असावा? सापाला एकादशी असेल का? सापाचे दात पाडलेले असतील का? सापाला भूक लागलेली नसेल का? असं का झालं असेल का? महाराजांनी सांगितलं काळजी करू नको, समोरच्या झाडाखाली जाऊन बघू नये. त्या झाडाखाली बघायला गेले, तिथं वाघ आणि हरिण बसलेले. वाघ आणि हरिण. बाजूच्या झाडाखाली सिंह आणि गाय, पलीकडच्या झाडाखाली शेळी आणि लांडगा एकत्रित बसलेले, पलीकडे सर्प आणि मुंगूस एकत्रित बसलेले. याला वाटलं प्लास्टर ऑफ पॅरिसचे असते. तो जवळ गेला, सिंहानं जोरात गर्जना केल्याबरोबर त्याचं धोत्र वलं झालं घामानं. वाघाने गर्जना केल्याबरोबर बाथरूम झाली. बापरे, जिवंत वाघ आहे तरी हरणाला खात नाही, जिवंत सिंह आहे तरी गाईला धरत नाही, जिवंत लांडग आहे तरी शेळीला धरत नाही, सर्प आणि मुंगस आहे, एकमेकाची मित्रता आहे. वापस आला आणि त्या महाराजांचं दर्शन घेतलं. महाराज काय प्रकार आहे? महाराजांनी सांगितलं, दादा तुझ्या मनातली शंका दूर करण्यासाठी मी पाठवतो. नुसत्या सापानं बेंडकावर सावली धरली याच्याकरता तुला घाम आलता. बघ बघ, हिंस्र एकत्र खेळतात. ते म्हणे मी आयुष्यात जीवनात कधी ऐकलं नाही, कधी पाहिलं नाही, हे पहिल्यांदा घडतंय, हे पहिल्यांदाच घडतंय, इथंच घडतंय. का घडतंय? या ठिकाणी मुनी शृंग नावाचे साधू, मुनी शृंग नावाच्या साधूने त्या जमिनीमध्ये त्या प्रांतात भजन केलं. मुनिश्री शृंग नावाच्या ऋषीने त्या प्रांतात भजन केलं आणि म्हणून त्या भजनानं ती भूमी इतकी पवित्र.
की त्या भूमीतले हिंस्र पशु सुद्धा वैर विसरतात. ही संतांनी केलेल्या भजनात ताकद आहे. वाघ सुद्धा हरणाला धरू शकत नाही, शिव सुद्धा गाईला धरू शकत नाही, लांडगा सुद्धा शेळीला धरू शकत नाही, साप सुद्धा बेंडकाला खाऊ शकत नाही. तेवढ्या त्या 16 योजन जमिनीमध्ये, तेवढ्या परिघामध्ये, त्या परिसरामध्ये निर्वैरता झाली. त्याची एकमेव ताकद आहे ती फक्त मुनिशृंगाचा पदस्पर्श आणि मुनिशृंगांनी केलेल्या भजनाच्या ताकदीमुळे हे हिंस्र पशु सुद्धा वैर विसरतात. एकट्या मुनिशृंगात इतकी ताकद आहे तर संतात किती मोठी ताकद असेल. म्हणून मालक पहिल्या कडव्यात म्हणतात,
काय त्याचा
वेगात वेगात.
महिमा
टाळे टाळे टाळे.
काय त्याचा महिमा
काय
काय त्याचा महिमा.